Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
फेरमतमोजणी करण्याची पांडुरंग बरोरांची मागणी. E V M मशीनवर घेतला आक्षेप. संपूर्ण तालुक्याचे शहापूर विधानसभेच्या फेर मतमोजणीकडे लक्ष. शहापूर विधानसभा एकशे पस्तीस अ ज मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांनी E V M मशीनवर हरकत घेतली असून फेरमतमोजणी घेण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्रातील जनतेला E V M मशीनवरचा विश्वास उडालाय. आत्ताच विधानसभेची निवडणूक बघितली असेल की कुठल्या प्रकारची लाट नसतानाही महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत झाले. या ठिकाणी सर्वच महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी हरकती घेतल्या आहेत. शहापूर विधानसभा मतदारसंघातून मला विजयाची अपेक्षा होती, तसा जनतेचा प्रतिसाद देखील होता, तरी या ठिकाणी माझा सोळाशे मतांना पराभव झाला असल्याचं शरद पवार गटाचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेचा आता ई व्ही एम मशीनवरचा विश्वास उडालेला आहे. आत्ताची विधानसभेच्या निवडणुकीत बघितलं असेल की कुठल्याही प्रकारची लाट नसताना या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे उमेदवार पराभूत झाले ते ठराविक अंतराने ठराविक मतदाराच्या याच्याने पराभूत झाले. जे समोरचे निवडून आले त्यांचासुद्धा काही मतदारसंघात एका जिल्ह्यात एकच आकडा होता, एक लाख वीस हजार, एक लाख वीस हजार, एक लाख वीस हजार, आणि पडणाऱ्यांचा आकडासुद्धा तसाच होता. त्याच पद्धतीने या महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांनी या ठिकाणी हरकती घेतलेल्या आहेत. या ठिकाणी रिकाउंटिंग आणि रि रिचेक चेकिंगची मागणी केलेली असताना मी सुद्धा आज शहापूर विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी जो माझा सोळाशे मतांनी या ठिकाणी पराभव झालेला आहे. खरं म्हणजे संपूर्ण तालुक्यात जनता नागरिक माझ्यासोबत असताना आणि बॅलेट पेपरचे म मतदानामध्ये जे जनमत आहे ते पन्नास टक्क्यापेक्षा अधिकचे मतदान मला या ठिकाणी झाले असताना या ठिकाणी पराभव होतो, हे कुठंतरी संशयास्पद आहे. आणि म्हणून मी या मतदारसंघातील ज्या काही रिकाउंटिंग आणि रिचेकिंगचे या ठिकाणी अर्ज दिलेला आहे आणि त्याचा चलना आणि भरणासुद्धा या ठिकाणी केलेला आहे. म्हणून या ठिकाणी मी हरकत घेऊन ही मागणी या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे केलेली आहे.
Breaking news Marathi, Shahapur.